नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पी के किचनमध्ये खूप खूप असं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर पी के किचनच्या लिंकवरती जाऊन पी के किचन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कुठलीही रेसिपी अपलोड केली की सर्वप्रथम ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग आज रेसिपीला करूया आपण सुरुवात. तर आज आपण बनवणार आहोत आवळ्याचं लोणचं. चला तर मग इथे वेळ न घालता रेसिपीला करूया लवकरात लवकर सुरुवात. सगळ्यात पहिले इथे आपण आवळे हे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि ते कोरड्या कापडाने पुसून पण घेतलेले आहे. आता आपण असे त्याचे फक्त थोडंसं कट देऊन घेऊया आवळ्याला. आवळ्याच्या ज्या पाकळ्या असतात त्याला असे फक्त थोडासा कट देऊन घेऊया. इथे आपण सर्व आवळ्यांचा हा व्यवस्थित कट दिलेला आहे. ते आता ऑलरेडी कढाईमध्ये गरम पाणी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये ठेवलं आणि फक्त पंधरा मिनिटासाठी त्याची वाफ आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटानंतर आवळे हे छान उकडलेले आहे. तुम्ही बघा मस्त असे व्यवस्थित त्याच्या पाकळ्या फुटल्या म्हणजेच दिसताय, म्हणजे आवळे व्यवस्थित उकडले गेलेले आहे. आता आपण ते त्याच्या अशी व्यवस्थित एक एक काप ही बाजूला काढून घेऊया आणि त्याची बिया बाजूला काढून घेऊया. ते काप बाजूला काढल्यानंतर आपण ते एका कपड्यावरती सुकत ठेवूया, म्हणजे त्याच्यामधलं जे पाणी असेल ते थोडंसं कमी होईल. आता आपण सर्व आवळे हे व्यवस्थित त्याच्या पाकळ्या आहेत म्हणजे जे काप आहेत ते व्यवस्थित एका बाजूला करून घेऊया आणि रुमालावरती टाकून घेऊया. इथे आता सर्व आवळ्यांचे बिया काढून घेतल्या. थोड्या वेळासाठी हे असं सुकत ठेवूया. नंतर लागणारे मसाले बडीशेप, मिरची, लवंग, मिरी, धना डाळ, मोहरी आणि धनं. आता आपण हे सर्व मसाले कढाईवरती थोडेसे मस्त असे कोमट कोमट भाजून घेऊया, म्हणजे गरम करून घेऊया. इथं मीडियम गॅसवरती आपण हे मसाले असे व्यवस्थित थोडासा कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊया किंवा गरम करून घेऊया. तुम्ही बघू शकता त्याचा कलर हा थोडासा चेंज झालेला आहे आणि हा मसाला भाजताना असा सुगंध वास येतो मस्त. आता आपण हे थोडे थोड्या वेळ थंड करून घेऊया, म्हणजेच ताटामध्ये काढून घेतले, थोडं थंड करून घेऊया आणि लगेचच मिक्सरला याची पावडर करून घेऊया. मिक्सरला लावताना आपल्याला त्याची पावडर ही खूप अशी बारीक नाही करायची, थोडीशी रवाळच करायची आहे, म्हणजे त्याचा सुगंध राहील. इथे आपण आता ते पावडर करायला घेतली. तुम्ही बघू शकता मस्त अशी पावडर केली, थोडीशी रवाळच केलेली आहे. ती एका ताटामध्ये काढून घेतली. नंतरला आवळे असे थोडेसे फो पुसून घेऊया आपण. आता तीच कढाईमध्ये तेल घालून घेतलं.
मोहरी आणि जिरे घातले तेल तापल्यानंतर. नंतर आपण जो मसाला गरम भाजून घेतलेला होता त्याची पावडर करून घेतलेली तो मसाला आपण घालून घेतला. गॅस आपण इथं मीडियमच ठेवलेला आहे. नंतर इथं घरातली लाल मिरची पावडर, नंतरला कश्मीरी मिरची पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व घालून झाल्यानंतर आपण लास्टला आमचूर पावडर घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे मिक्स करत असताना आपण गॅस बंद केला. गॅस बंद केल्यानंतरच आपण इथे आवळ्याच्या खापा टाकून घेतल्या. आवळ्याच्या खाप टाकल्या की असं व्यवस्थित असं चमच्याने खालती वरती म्हणजेच असं मिक्स करून घेऊया. इथे आपण गॅस मसाले भाजल्यानंतरच बंद केलेला होता. आता आपण ते एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊया. इथे आपण काचेच्या बरणीमध्ये भरून घेत आहोत, म्हणजे हे लोणचं आपल्याला महिनाभर तरी सहज टिकेल. तर तुम्ही आवळ्याचं लोणचं कसं बनवता हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, माझी रेसिपी कशी वाटली हेही मला सांगायला विसरू नका. तर इथे आपण आता सर्व लोणचं हे बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे आणि कमीत कमी दोन दिवसासाठी आपण हे झाकण बंदच ठेवूया. मस्त लोणचं असं मुरलं की ते खायलाही छान लागेल आणि त्याची टेस्ट एकदम एकदम भारी होईल. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजेच पी के किचन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करा. चला तर मग भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.